नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुका या जाहीर होणार आहेत, त्यापूर्वीच वेगवेगळ्या पक्षांनी आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. जशा जशा याद्या बाहेर येत आहेत तशी तशी आता बंडखोरी आणि बाहेर पडणाऱ्यांची संख्या आता वाढणार आहे. ज्या शिंदे गटात गेलेले तेरा खासदार आहेत त्यातील दोन खासदारांची तिकीटं ही कापण्यात आलेली आहेत. तर शिंदेगटात जाऊन त्यांना मिळालं काय हा मोठा प्रश्न समोर असतानाच आता भारतीय जनता पक्षासोबत अजित पवारांनी जी हात मिळवली केली आणि त्या हात मिळवली केल्यानेच आता शिंदेगटात असलेले नेते, जिल्हाप्रमुख, शहर प्रमुख हे मात्र दुभागले आहेत. आणि याचाच फटका भाजपची पहिली यादी आली आणि माढ्याचे संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख संजय कोकाटे यांचा थेट राजीनामा देत पक्षालाच सोडचिठ्ठी दिलेली आहे. या ठिकाणी रणजितसिंह निंबाळकर पाटील यांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि काहीही झालं तर आपण त्यांचं काम करू शकत नाही असा थेट इशाराच दिलेला आहे. विचारांशी गद्दारी करणार नाही. एकनाथ शिंदे यांच्याकडे आपण वेगळ्या विचाराने आलो होतो, मात्र अजित पवारांना सोबत घेतल्याने भारतीय जनता पक्षाला त्याचे परिणाम भोगावे लागतीलच, कारण की अजित पवार यांच्यावरती प्रचंड जनता नाराज आहे आणि शिंदे गटांचीही पाहिजे तशी मनसुबे दिसत नाहीयेत सक्सेस होताना, त्यामुळे आपण या पदाचा राजीनामा देत आहोत असं संजय कोकाटे यांनी जाहीर केल्यामुळे शिंदे गटाला धक्का बसला.